निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मंडळी, 14 जानेवारी 2025 मंगळवारी आहे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण 3 दिवसाचा असतो. भोगी, संक्रांती आणि किंक्रांत, ज्याला आपण करी दिन असे म्हणतो. तर संक्रांती देवीने संक्रासुराचा वध केला होता आणि करीच्या दिवशी किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून हे दिवस महत्त्वाचे मानले जातात. आता आपण भोगीबद्दल माहिती बघूयात. भोगी या शब्दातच आहे भोग. ज्यावेळी संक्रासूर आणि किंक्रासूर यांचे भोग भोगून झाले होते, त्यांचा शेवट होणार होता, तर तो दिवस भोगी म्हणून साजरा केला जातो. प्रत्येकाला भोग भोगावे लागतातच. आपल्याला माहिती नाही आहे की आपण मागच्या जन्मात काय केले आहे, तर ते भोग आपल्याला भोगावे लागतातच. आणि हे भोग आपण ज्यावेळी परमेश्वराची भक्ती उपासना करतो तर त्यावेळी ते त्याची तीव्रता कमी होते. तर भोगीच्या दिवशी या महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्याच आहे. तर या दिवशी सूर्यदेवाला जल आपल्याला नक्की अर्पण करायचेच आहे. भोगीच्या दिवशी सूर्यदेवाला जल नक्की अर्पण करा आणि जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यदेवाला जल आपण दररोज अर्पण केलेच पाहिजे, पण कमीत कमी भोगीच्या दिवशी, संक्रांतीला आणि किंक्रांत करी दिन ज्याला आपण म्हणतो, तर या दिवशी तरी कमीत कमी आपण सूर्यदेवाला जल अर्पण नक्की करावे. आणि सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास खूप साऱ्या ज्या कामांमध्ये अडचणी येतात तर त्या आपल्या कमी होण्यास मदत होते, कमी होतात. भोगीच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. भोगीच्या दिवशी पितरांची सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. आपण कितीही देवदेव केले किंवा कितीही देवदेव आपण करत असू, पण जर आपले पित्र आपल्यावर नाराज असतील तर आपल्याला प्रत्येक कामात अडथळे हे येणारच आहे आणि कोणतेही कामही आपले मार्गी लागणार नाहीत जर आपल्याला पितृदोष असेल.
तर त्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे आणि भोगीच्या दिवशी खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पितरांच्या सेवेसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. तर आता उपाय कोणता करायचा आहे ते आपण बघूयात. या उपायासाठी आपल्याला कणकेचा दिवा लागेल आणि जर किंवा पंतीही असेल तरीही चालेल. तर त्या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात आपल्याला तयार करायची आहे, म्हणजे दोन वाती मिळून एक वात करायची. तर त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकायचे आहे आणि तिळाचे तेल जर नसेल तर काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आणि दोन लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि तो दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. तो दिवा लावताना आपल्याला आपण आपल्या पितृदेवतांना देवांना प्रार्थना करायची आहे की म्हणजे माझ्या ज्या अडचणी आहेत त्या कमी होऊ द्यात. आणि असेही आपण पितृदेवांना म्हणायचे आहे की तुमच्या तिथीला मी दान करेल, काहीही मी दान करेल, तर तुमची कृपा आमच्यावरती राहू द्या. आधी आपल्याला पितरांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आपण देवी देवतांची सेवा त्यानंतरच आपण देवी देवतांची सेवा करतो. आणि शक्य झाल्यास या दिवशी पितृस्तुती स्तोत्रम वाचन जरूर करावे आणि शक्य नसेल तर ओम पितृदेवताय नमः असे 11 वेळा किंवा 21 वेळा बोलावे. तर पितरांची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. ज्यावेळी आपण दिवा लावणार आहोत तर तो दिवा डायरेक्ट जमिनीवर लावायचा नाही, म्हणजे जमिनीवर ठेवून लावायचा नाही, तर त्याखाली दिव्याखाली छोटीशी डिश किंवा मग तांदूळ ठेवावे आणि त्यानंतर तो दिवा त्यावरती ठेवावा. तो दिवा आपण दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकतो. आणि भोगीच्या दिवशी आपले भोग कमी व्हावे यासाठी आपण देवाचे मंत्र स्तोत्र नक्की म्हणावे. नक्कीच या दिवशी वाचनही आपण करावे. भोगीच्या दिवशी आपण ज्या देवाला मानतो त्या देवाला प्रार्थना करावी की माझे भोग कमी होऊ देत आणि आयुष्यामध्ये सुख शांती येऊ देत. भोगीच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा, मंत्र, स्तोत्र आपण म्हणावे. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा घरात देवघरात देवासमोर लावायचा आहे आणि त्या त्या दिव्यातही आपल्याला 2 लवंग टाकायचे आहेत. जोपर्यंत दिवा तुपाचा दिवा चालू आहे तोपर्यंत लवंग त्यातच ठेवायच्यात. नंतर दिवा विझला की ते लवंग आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे.
तर या दिवशी आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म देखील करायचंच आहे भोगीच्या दिवशी. तर अशा प्रकारे आपण कोणता उपाय करायचा ते या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.